Induction rural. नमस्कार. औषधांच्या माहितीमधील तिसऱ्या भागात आज आपण जाणून घेणार आहोत टीबीच्या औषधांची काही दुष्परिणाम आणि त्यावर काय करायचं. आशाताई, खूप महत्त्वाची गोष्ट आहे, त्यामुळं लक्ष देऊन ऐका. आयसोनायझिड एच या गोळीमुळे समजा जर गुंगी येत असेल तर पेशंटला धीर द्या. रिफॅम्सिन आर, समजा लालसर केशरी लघवी होत असेल, डोळ्यात पाणी येत असेल तर पेशंटला सांगा की घाबरू नका, हे सामान्य आहे, त्याला धीर द्या. टीबीचे कोणतेही औषध असेल आणि पोट बिघडत असेल तर पेशंटला धीर द्या. औषधांसोबत कमी पाणी घ्यायला सांगा आणि त्यांना आठवणीनं सांगा की उपाशी पोटी औषध घ्यायचं नाही. टीबीच्या आयसोनायझिड एच आणि इतर गोळ्यांमुळे समजा जर खूप खाज येत असेल तर पेशंटला त्वरित सगळी औषधं बंद करायची आणि पहिलं डॉक्टरकडे पाठवायचं. याशिवाय आयसोनायझिड एचमुळेच हातापायांची जळजळ होत असेल तरीही डॉक्टरांकडे पाठवा आणि डॉक्टर त्यांना पायरोडॉक्सिन म्हणजेच व्हिटॅमिन बी सिक्स देतील. यानंतर पाहूयात आपण पायरेझेनामाइड झेड. समजा पायरेझेनामाइड झेड घेतल्यानंतर सांधे दुखत असतील तर पेशंटला डॉक्टरकडे पाठवायचं आहे. त्यानंतर पाहूयात आपण एथम्बिटॉल. समजा पेशंट इथॅम्बिटॉल गोळी घेत असेल आणि त्याला दृष्टीमध्ये काही परिणाम दिसत असतील तर ही गोळी लगेच थांबवायची आहे आणि तपासणीसाठी डॉक्टरांकडे त्वरित पाठवायचं आहे. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, समजा पेशंटला कावीळ झाली असेल तर मग isoniazid H, rifampicin R, pyrazinamide Z या सगळ्या गोळ्या त्वरित थांबवायच्या आहेत आणि डॉक्टरांकडे तपासणीसाठी त्वरित पाठवायचं आहे. यानंतर स्ट्रेप्टोमायसिन एस या गोळीमुळे कानात आवाज येत असतील, ऐकू कमी येत असेल किंवा ऐकूच येत नसेल, चक्कर आणि तोल जाणं अशा काही गोष्टी होत असतील तर हे औषध देणं थांबवायचं आहे आणि तपासणीसाठी पेशंटला डॉक्टरकडे पाठवायचं आहे. तर आशाताई, मी आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला टीबीच्या पेशंटची काळजी घेताना तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच मदत करेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि HealthGuru I I care या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.